अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला खूप अशी छान अशी माहिती देणार आहे. तर बघा, तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल की स्वामी महाराजांच्या आरतीचा न नेमका विषय काय आहे. तर बघा, दररोज स्वामींच्या आरतीला का जावे, या आरतीला जाण्याने जीवनात कोणते बदल घडतात, हे सर्व काही मी आज तुम्हाला व्हिडिओमार्फत एकदम सोप्या भाषेत आणि थोडक्यात सांगणार आहे. तर बघा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारा. तर बघा, आता बऱ्याच जणांच्या तुम्ही जिथं राहतात, सिटीमध्ये राहतात किंवा खेडेगावात राहतात, जिथं कुठं तुम्ही राहतात, तर तुमच्या जर जवळपास स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, तर तुम्ही आरतीला अवश्य जावा. कारण स्वामी महाराजांच्या आरतीला दररोज जाण्याचं भाग्य लाभणं हे खूप नशीबवान लोकांनाच हे भाग्य म्हणजे हे स्वामी महाराजांची आरती मिळत असते. प्रत्येकाच्याच नशिबात दररोज स्वामी महाराजांची आरती असते असं नसतं. खूप साऱ्या अडचणी येतात, खूप सारे विघ्न येतात, त्याच्यामुळे दररोज स्वामी महाराजांच्या आरतीला जाणं खूप जणांना शक्य नसतं. आणि ज्यांना कोणाला स्वामी महाराजांची दररोज आरती भेटते, माझ्या मते तर ते खूप नशीबवान आहेत की त्यांना स्वामी महाराजांची दररोज आरती भेटते, ते दररोज स्वामी महाराजांच्या दरबारात त्यांना जायला भेटतं. तर बघा, दररोज स्वामी महाराजांच्या आरतीला का बरं जावं, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांच्या आरतीला दररोज जातो, जात्या वेळेसच ज्यावेळेस आपण मंदिर असो, केंद्र असो, मठ असो, तर बाहेरच आपण स्वच्छ पाय धुवून जात असतो. ज्यावेळेस आपण स्वच्छ पाय धुतो त्यावेळेसच आपलं मनही एकदम निर्मळ होतं आणि आपण स्वामी महाराजांच्या दरबारात जाताना सर्व काही जे काही आपल्यामधील अहंकार आहे, जो काही आपल्यामध्ये द्वेष आहे, ज्या काही आपल्यामधील गर्विष्ठपणा आहे किंवा जे काही आपण आपल्यामध्ये इतरांबद्दल वाईट भावना येत असते, हे सर्व काही सोडून, बाहेरच सोडून आपण स्वामी महाराजांच्या दरबारात जातो आणि आपलं मन एकदम स्वच्छ, आपलं शरीर एकदम स्वच्छ आणि त्याचबरोबर आपल्या डोक्यामध्ये दुसरे कोणतेही इतरत्र विचार नसतात. फक्त आणि फक्त स्वामींची सेवा आणि स्वामींची आरती एवढेच विचार असतात.
आणि ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांच्या दरबारात जाऊ, मग तुम्ही दररोज जर स्वामी महाराजांची आरती तुमच्याकडून होत असेल, ज्यावेळेस तुम्ही दररोज स्वामी महाराजांची आरतीला तिथं हजर असतात स्वामी महाराजांच्या दरबारात, बघा खूप वेळ आरतीला लागतो आणि त्यावेळेस तुम्ही काहीही मनात विचार न आणता माझं हे काम राहिले, माझं ते काम राहिले, आरतीला किती वेळ लागेल, खूप माझा टाईमपास होईल का, माझा वेळ खूप जाईल का, असं न विचार करता जर तुम्ही स्वामी महाराजांची दररोज नित्यनियमाने आरती केली तर बघा तुमच्या जीवनात किती बदल घडतात. तुम्हाला जे हवं ते तर मिळतं म्हणजे मिळतंच. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या तर हळूहळू दूर होतातच होतात आणि ज्या काही तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्याच्यात तुमची प्रगतीही होतेच म्हणजे होतेच. खूप म्हणजे खूप या स्वामी महाराजांच्या आरतीने आपल्या जीवनामध्ये बदल घडून येतात. तुम्ही नक्की स्वामी महाराजांच्या आरतीला दररोज जावा किंवा तुम्ही स्वामी महाराजांची एवढ्या आरत्या करायच्या, एकवीस आरत्या, एकशे आठ आरत्या अशा करायचा असा संकल्प करूनसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये दररोज जाऊ शकतात. आणि बघा अशक्य गोष्ट ही शक्य होते ती म्हणजे स्वामी महाराजांच्या दररोज केंद्रातील आरत्या केल्यामुळे. दररोज सकाळ दुपार म्हणजे दोन टाईम जरी तुम्ही आरती सकाळच्या आरतीला संध्याकाळच्या आरतीला जरी हजर राहिलं तरी पण तुमच्याकडून खूप छान अशी सेवा होते. आणि ज्यावेळेस तुम्ही दररोज स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊ त्यावेळेस आपल्या जीवनातील जे काही अडचणी आहेत, जे काही संकट आहे ते तर दूर होतातच. आणि त्याचबरोबर जे काही आपल्या वागण्यात वाईटपणा असतो, बोलण्यात वाईटपणा असतो, जो काही आपल्या घरामध्ये वाईटपणा, घरामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या बोलण्यात वाईटपणा असतो किंवा घरात जे काही दोष असतात हे सर्व काही हळूहळूशी नाही होतात आणि आपल्या वागण्यामध्ये एकदम मुलायमपणा येतो, आपल्या वागणुकीमध्ये इतरांबद्दल आदराची भावना येते आणि सर्वांचा मान सन्मान आपल्या हातून होतो. इतरांना आपण आपल्या तोंडाने वाईट बोलूही नये आणि ब वाईट ऐकूनही असं आपल्या डोक्यामध्ये विचार येतात आणि तसंच आपण वागतो. आपली विचार विचार करण्याची सुद्धा क्षमता खूप चांगली होते स्वामी महाराजांच्या आरतीला जाण्यामुळे. कारण तिथे जे काही संस्कार आपल्याला दिले जातात, सांगितले जातात, जे काही तिथे प्रवचनमध्ये सांगितलं जातं, जे काही तिथले सेवेकरी पुजारी जे सांगतात त्यांचं सर्व काही आपण स्वतः ते बोलणे त्यांचे श्रव ऐकल्याने आपल्या जीवनात खूप सारे बदल होतात. आणि स्वामी महाराजांची आरती दररोज आपल्या हातून झाल्यानंतर किंवा आपण दरबारात हजर राहिल्यानंतर आपल्या जीवनातील जे काही वाईट काळ आहे तर तो वाईट काळ हळूहळू सा नाहीसा होतो आणि आपल्या जीवनातील सर्व काही दुःख संकटं सर्व काही नाहीसे होतात आणि आपल्या ज्या काही आपण क्षेत्रात उतरलेलो आहोत किंवा जो काही आपण काम करत आहोत तर त्याच्यामध्ये आपल्याला यश हे नक्कीच मिळतं, म्हणजे मिळतं. तर जर तुम्ही खूप अडचणीत असाल, खूप संकटात असाल, तुम्हाला मार्ग मिळत नसेल, काय करावंसं कळत नसेल किंवा तुमचं कुठेतरी काम रखडलेलं आहे, तर तुम्ही आवर्जून स्वामी महाराजांच्या केंद्रात जा, तिथं स्वामी महाराजांच्या आरतीला हजर राहा. स्वामी महाराजांना तुमच्या मनातील दुःख सर्व काही सांगा. स्वामी महाराज नक्कीच त्याच्यातून तुम्हाला मार्ग काढतील. आणि बघा, असं नाही करायचं की दुसरा व्यक्ती स्वामी महाराजांच्या आरतीला गेलं आणि त्याच्या आयुष्यात इतका फरक पडला, मग मीही आज जाणार, लगेच माझ्या आयुष्यात उद्या फरक पडेल, असं अजिबात विचार मनात आणायचा नाही. तुमची खूप मोठी इच्छा आहे ना, तुम्ही खूप अडचणीत आहात ना आहात ना, तर फक्त स्वामीसाठी तुम्ही स्वामी माझं सर्व काही ठीक करतील, स्वामी मला मार्ग दाखवतील या आशा धरून तुम्ही स्वामी केंद्रात जा आणि स्वामींची सेवा करा, स्वामींच्या आरत्या करा. की असं नाही त्यानं केली म्हणून तुम्हीही जाणार. पुन्हा आरतीला खूप वेळ लागायला की तुमच्या मनात विचार येणार, बापरे किती आरतीला टाईम लागतो आहे, उगाच टाईमपास होतो आहे माझा, इथं माझा वेळ जातो. ज्यावेळेस तुमच्या मनात असा विचार जर आला तर ती सर्व काही तुम्ही आरत्या केलेल्या सर्व काही व्यर्थ जातात. त्याच्यामुळे असा विचार केंद्रामध्ये गेल्यानंतर असा विचार आणायचा नाही. स्वामी आणि आपण आणि आपली सेवा एवढाच विचार तुमच्या डोक्यात पाहिजे. बघा, तुमच्या जीवनात खूप सारे बदल घडतात, तुमच्या जीवनात अशक्य गोष्टीही शक्य होतात, ते म्हणजे या स्वामी महाराजांच्या आरत्याने. तर ज्या कोणी ताईच्या घराजवळ स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, तर त्या ताईंनी आवर्जून स्वामी महाराजांच्या आरतीला नक्की हजर राहावा. किंवा ज्यात कोणी ताई स्वामी महाराजांच्या आरतीला जातात तर त्यांनीही स्वामी महाराजांकडे काय मागितलं आणि स्वामी महाराजांनी त्यांना काय दिलं हे त्यांचा अनुभव खूप मोठा आहे, हे मी शंभर टक्के काय एकशे एक टक्का सांगते. कारण स्वामी महाराजांच्या प्रत्येक सेवेने खूप ताई आणि दादांना छान छान अनुभव आलेले आहेत. तर तुम्हालाही असेच अनुभव नक्की येतील. तर तुम्हाला जी काही स्वामी महाराजांची सेवा करणं शक्य होईल तर ती सेवा आवर्जून करा. तर असा होता आजचा स्वामींचा आरतीचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.